नमस्कार, Maharashtra Police News 24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण पोहोचलोत इंदापूर येथील उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी. गेल्या अनेक दिवसांपासून इंदापूर तहसील कार्यालयासमोर संजय शिंदे या कार्यकर्त्यांचं अमरण उपोषण चालू आहे. गेल्या 5 दिवसांपासून हे आमरण उपोषण चालू असताना अचानकपणे संजय शिंदे यांची प्रकृती खालावलेली आहे आणि त्यांना इंदापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलेलं आहे. आज आपण त्यांच्याशी बातचीत करण्यासाठी खास इंदापूर उपजिल्हा रुग्णालयात जाणार आहोत. त्यांची पूर्ण माहिती घेणार आहोत की प्रशासनाचं कुणी त्यांची चौकशी करण्यासाठी आलं होतं का, नेमकं त्यांच्या आंदोलनाची पुढची दिशा काय असणार आहे, या संदर्भात आपण चर्चा करण्यासाठी त्यांच्याशी जाणार आहोत. कधी दाखल केली?
मी 20 तारखेला उपोषण धरलेलं होतं. आज 5वा दिवस आहे. काल अचानक सकाळी माझी तब्येत बिघडली. माझ्या पोटावरती किडनीवरती सूज आल्यामुळं मला अस्वस्थ वाटायला लागलं आणि तिथं असणाऱ्या पोलिसांना सांगून मला इकडं आणलं दवाखान्यामध्ये.
प्रशासकीय अधिकारी तुम्हाला तुमच्या भेटीसाठी कोणी आले होते का?
नाही, अजून पण कोणच एकही अधिकारी माझ्या भेटीला कोणीच आला नाही.
इंदापूरचे तहसीलदार?
इंदापूरचे तहसीलदार नाही किंवा संबंधित कोण अधिकारी असतील कोणीच आलं नाही.
तुम्हाला असं म्हणायचं का की मग इंदापूरचे तहसीलदार जे आहेत ते तुम्हाला भेटण्यासाठी टाळतायत आणि जेणेकरून NP infra कंपनीला पाठीशी घालतायत?
नाही, अगदी बरोबर आहे. हे आताचे जे बनसोडे साहेब आहेत त्यांना एवढे आम्ही पुरावे दिले आहेत, एव्हिडन्स दिले आहेत इन्फ्रा कंपनीच्या विरोधात, कारवाईस पात्र आहेत ते, कितीतरी कोट्यांनी त्यांना दंड होईल अशी त्यांनी केलेलं उल्लंघन आहे जिल्हाधिकाऱ्याचं. पण तहसीलदार साहेब कारवाई करत नाहीत आणि इन्फ्रा कंपनीला पाठीशी घालण्याचं काम तहसीलदार साहेबाचं आहे असा माझा स्पष्ट आरोप आहे. कारण ती मला भेटाय पण आले नाहीत, मला फोनवर पण बोलले नाहीत, तुम्ही कसं आहे उपोषण सोडा म्हणून सुद्धा आले नाही. याचा अर्थ असा सरळ निघतो की त्यांना ह्या जनतेशी तालुक्यातल्या घेणं देणं नाही, ह्या कंपनीशी घेणं देणं आहे आणि ती घेणं देणं असल्यामुळं जीवन बनसोडे हे इन्फ्रा कंपनीला पाठीशी घालतायत.
आतापर्यंत गेल्या 5 दिवसांपासून इंदापूर तालुक्यातील आजी माजी आमदार किंवा इतर राजकीय पुढारी किंवा राजकीय नेते कोणी तुमच्या चर्चा करण्यासाठी आले होते का किंवा तुमची भेट घेतली का?
5 दिवस झाले मी उपोषणाला बसलोय. माझ्या गावातील काही युवक, काही ज्येष्ठ मंडळी, इतर गावातील युवक आणि माझे सहकारी मित्र ॲडव्होकेट राहुल मकरे, तसेच बाजार समितीचे आणि PDCचे संचालक आप्पासाहेब जगदाळे हे दोनच व्यक्ती तालुक्यातून मला भेटायला आलेले होते. इतर मला भेटायला कोणी आली नाही, कोणी विचारपूस केली नाही की का काय झालंय, काय नेमकं कारण आहे किंवा काय केलं पाहिजे. कोणी या विषयात दखल घेतली नाही, दोन व्यक्तींनी सोडलं तर.
आजी माजी आमदार तुम्हाला भेटायला येत नाहीत, याचा अर्थ काय सांगायचा?
आता जे विद्यमान आमदार आहेत, मला अशी माहिती कळते, आता मला तर काय माहीत नाही, पण जनतेमध्ये की लोकांमध्ये जी कुजबूज असते की ही कंपनी दत्तात्रय भरणे यांचीच आहे आणि ती कंपनी तेच चालवतात. आता जर त्यांचा भाग झाला, जर त्यांची कंपनी असेल तर ती कंपनीला वाचवायला सगळं प्रशासन त्यांच्या ताब्यात आहे. पोलीस स्टेशन, तहसील कचेरी, तालुक्याचे आमदार असल्यामुळे त्यांचं ते ऐकतात.
आप्पासाहेब जगदाळे आणि ॲडव्होकेट राहुल मकरे तुम्हाला भेट दिली असं तुम्ही सांगताय, काय चर्चा झाली नेमकं त्या दोघांसोबत तुमची?
नाही, मला शब्द त्यांनी दिला आहे की मी तुमच्या पाठीशी आहे. आप्पासाहेब जगदाळेंनी पण सांगितलंय की संजय शिंदे एकटा नाही आणि ॲडव्होकेट राहुल मकरेंनी सुद्धा सांगितलंय की आम्ही सर्व तुमच्याबरोबर आहे. कुठं कधीही काय गरज पडली तर आम्ही त्या गोष्टीला, सगळ्या गोष्टीला समोर जायला, स्वतः उतरायला तयार आहोत. तुम्ही एकटं नाही, एकटं समजू नका. कारण आम्ही जे आमच्या उपोषणाच्या मागणीत आणि निवेदनात ज्या नियमांचं उल्लंघन केलंय त्या सगळ्या गोष्टी आम्ही दोघांना सांगितल्यात, त्या बघितल्यात त्यांनी आणि अगदी आमचं म्हणणं बरोबर आहे असं त्यांनाही वाटलं. त्यामुळं संजय शिंदे तुम्हाला मी एकटं पडून देणार नाही, आम्ही सगळ्या गोष्टीत तुम्हाला सहकार्य करू असं मला आश्वासन दिलं.
बरं, आता तुमच्या आंदोलनाची पुढची दिशा काय असणार आहे?
मी आजच माझ्या काही युवकांना, आमच्या गावातील ग्रामस्थांना तहसीलदार साहेबाकडे लावलं होतं की उद्या आम्ही रस्ता रोको करणार होतो, कारण उपोषणाची दखल घेतली नाही, उपोषणाची काय कारवाई इन्फ्राव केली नाही. जो वाहनं आम्ही 5 हायवा दिलेली होती आणि 2 पोकलेन असे 7 वाहनांवरती अद्यापर्यंत कारवाई केलेली नाही. ती वाहनं ताब्यात घ्या, त्यांना दंड ठोठवा आणि महसूल गोळा करा असं आमचं म्हणणं आहे. त्यापैकी काही केलेलं नाही. मला ज्येष्ठ आल्यानंतर आमच्या गावातील शिष्टमंडळाने थोडक्यात सांगितलं की त्या कोण कंपनीच्या मालकाने 9 लाख रुपये भरलं. म्हणजे जिथं 15-20 कोटीचा विषय आहे तिथं 9 लाखात सेटलमेंट होती, हा माझा स्पष्ट आरोप आहे.
गेल्या काही 2 दिवसापूर्वी ॲडव्होकेट राहुल मकरे यांनी एक वक्तव्य केलं होतं की NP infra कंपनीच्या ज्या काही हायवे आहेत त्या फोडल्या जातील. उद्याच जे तुमचं रास्ता रोको आहे त्या रास्ता रोकोच्या संदर्भात आणि NP infra गाडीच्या तुमच्या काही हव्या फोडण्याच्या संदर्भात जे वक्तव्य होतं, उद्याचं नेमकं रास्ता रोको अशा प्रकारचं असणार आहे का?
आता काय आहे, त्यांना शिष्टमंडळाला तहसीलदार साहेब म्हणले की आम्ही दुपारपर्यंत त्या कंपनीशी लोकांशी बोलतो, चर्चा करायला होतो, तोपर्यंत तुम्ही काय रस्ता रोको करू नका. आमचं निवेदन आम्ही घेऊन गेल्यानंतर आमच्या गावातील सगळे शिष्टमंडळ ते निवेदन काय अजून घेतलेलं नाही, त्यामुळे उद्याचा रस्ता रोको होतोय का नाही सांगता येत नाही, कारण त्यांनी आम्हाला थोडक्यात परमिशन दिलेलं नाही. ते निवेदन स्वीकारलं असतं तर उद्या रस्ता रोको होणार होता. आणि त्यापेक्षाही अजून जरी ते होऊन जरी हे झोपीचं सोंग घेतलं किंवा गेंड्याच्या कातड्यासारखं हे प्रशासनाचे अधिकारी असतील आणि दखल घेत नसतील, त्या पुढचंही उग्र असं आंदोलन आम्हाला करावं लागेल. मग आमचा जीव गेला तर बेहतर, आम्ही चांगल्या कामासाठी मागं हटणार नाही. हे जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत हे उपोषण चालू ठेवणार.
उद्याच्या रास्ता रोकोचं तुमचं जे काही निवेदन आहे ते प्रशासन स्वीकारत नाही, याचा अर्थ काय समजायचा?
त्यांना हे आंदोलन, हे दडप उपोषण आणि होणारं सोशल मीडियासमोर हे जे सगळं प्रकरण आहे हे दाबण्याचा प्रयत्न चालू आहे. म्हणजे हे त्यांना दाबायचं आहे. म्हणजे रस्ता रोको तुम्ही केला तर सगळ्या तालुक्यात चर्चा होती का रस्ता रोको केला, उपोषणाला बसल्यात का बसल्यात, तर हे सगळं सोशल मीडियापासून वरच्या प्रशासकीय सरकारपासून त्यांना हे दाबून ठेवायचे आणि इन्फ्रा कंपनीच्या त्यांना वाचवायची.
आपल्याकडून काही वेळामध्ये एक जनतेस खुले पत्रक जे आहे हे सादर केले जाणार आहे. तर यावरती जे काही तुम्ही प्रशासनाला प्रश्न केलेले आहेत याचे उत्तर प्रशासन देईल का?
नाही, आमचं खुलं आव्हान आहे की तहसीलदार साहेब आणि PI साहेब तसेच काय वरिष्ठ महसूल खात्यातील सर्व अधिकारी असतील त्यांनी कुणी बी यावं. जे आमचं खुलं आव्हान आहे, परिपत्रक आम्ही काढलेलं आहे की चर्चेला या, प्रेस कॉन्फरन्स घ्या, सगळे पत्रकार, सोशल मीडिया सगळ्यासमोर आपण आमचं काय प्रश्न असतील त्या प्रश्नाची तुम्ही उत्तरं द्या. त्या तालुक्यातल्या जनतेला कळू द्या की इन्फ्रा कंपनी आणि महसूल खात्याचा काय संबंध आहे नेमका, तिथंच उघडं होईल सगळं.
आपल्याकडून जे शिष्टमंडळ तहसीलदार साहेबांना भेटायला गेलं होतं त्यांच्याशी असं सांगण्यात आलेलं आहे की जो काही रस्ता आहे त्याचं काम सुरू करण्यात आलेलं आहे.
नाही, ज्या रस्त्याने त्यांनी वाहतूक केली इन्फ्रा कंपनीच्या वाहनांनी, तो रस्ता पूर्णपणे नादुरुस्त झालेला आहे, खूप खराब झालेला आहे. तर एक त्यांच्या कंडिशनमध्ये अपर जिल्हाधिकाऱ्यांनी टाकलेल्या कंडिशनमध्ये असं आहे की जो रस्ता तुम्ही वाहतुकीसाठी वापरताय तो रस्ता डांबरीकरण करून दिला पाहिजे. आताच त्यांनी सांगितलं की आम्ही ते खडं बुजावतो, मुरुम टाकतो आणि डांबार नंतर पाऊस उघडल्यावर टाकतो. हे सगळं फेक आहे, बनावट सगळं चाललेलं आहे. महसूल खात्याचं आणि इन्फ्रा कंपनीचं समजूत घालून हे सगळं खोटं नाटं हे दाबायचा प्रयत्न आहे. जोपर्यंत रस्ता होत नाही शेटफळ डांबरीकरण, तोपर्यंत हे उपोषण चालूच राहणार आहे.
तर मित्रांनो, हे होते संजय शिंदे. गेल्या 5 दिवसांपासून NP infra कंपनीच्या विरोधात आंदोलन चालू असलेलं आपण पाहिलेलं आहे. आज त्यांची प्रकृती खालावलेली आहे, आपण त्यांच्याशी बातचीतही केलेली आहे. परंतु खरा प्रश्न इंदापूर तालुक्यातील सर्व जनतेसमोर पडलेला आहे की NP infra कंपनीला पाठीशी घालताना प्रशासन असेल किंवा इतर प्रशासकीय अधिकारी असतील, हे नेमकं NP infra कंपनीला पाठीशी का घालत आहेत? आणि दुसरा प्रश्न असा आहे, गेल्या अनेक दिवसांपासून NP infra company Indapur तालुक्यात खूप नावारूपाला आलेली आहे. वेगवेगळ्या चर्चा NP infra कंपनीच्या माध्यमातून इंदापूर तालुक्यात होत आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून NP infra कंपनीच्या ज्या हायवा होत्या त्या वडापुरीमध्ये फोडल्या होत्या. त्याच्यानंतर शेटफळ असेल, वरकुटे बुद्रुक असेल किंवा अनेक ठिकाणी NP infra कंपनीच्या माध्यमातून जे गौण खनिज उत्खनन केलं जाते त्या संदर्भात कसल्याही प्रकारची प्रशासन कारवाई करायला नाही तयार नाही, असंच त्यांच्याकडनं आपल्या सध्याला तरी चर्चेस येत आहे. मी महाराष्ट्र पोलीस न्यूज करिता इंदापूरवरून अतुल सोनकांबळे.
महाराष्ट्र पोलीस न्यूज 24 साठी महाराष्ट्र प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.